आर्वी नगर परिषदेस महाराष्ट्र शासनाचा वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत सन दोन हजार सतरा अठरा मध्ये व्यायामशाळा, जलतरण तलाव व क्लब हाऊस बांधकाम करणे या कामांकरिता रुपये चार कोटी निधी मंजूर करण्यात आला. सदर कामाअंतर्गत शहरातील राधाकृष्ण नगर येथे सुसज्ज जलतरण तलाव तसेच व्यायामशाळा व क्लब हाऊस करिता दोन प्रशस्त हॉलचे बांधकाम करण्यात आले आहे. तसेच शहरातील नागरिकांकरिता जलतरण तलावाच्या सभोवताली जॉगिंग ट्रॅकचे बांधकाम करण्यात आले आहे. या सुविधा आर्वी शहरातील प्रत्येक वयोगटाच्या नागरिकांना, विशेषतः उत्सुक जलपटूंना उपयुक्त ठरणार आहे. या अत्याधुनिक सुविधेमुळे भविष्यात जलपटूंना आर्वीचे नाव जागतिक स्तरावर चमकवता येईल ही अपेक्षा करूया. धन्यवाद.